शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या जिथे मी आहे ते त्या शेतात मला शेतकऱ्यांनी हे सांगितलं होतं की जेव्हा flowering येईल तेव्हा flowering ला मला जे केमिकल्स आहे ते नाही पाहिजे, तर तुम्ही मला ऑर्गॅनिक तयार करून द्या, कारण की माझ्या शेतात मधमाशा खूप कमी येतात. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे जो सध्या पीक आहे, सध्या तीळ आहे, मूग आहे आणि टरबूज खरबूज लावला आहे. तर यांचा एक प्रॉब्लेम होता शेतकरी मित्रांनो की मधमाशाच येत नव्हत्या यांच्याकडे. तर त्यांच्यासाठी एक मी छान नियोजन दिलं होतं. तर नक्की हा छोटासा व्हिडिओ आहे, नक्की पहा शेतकरी मित्रांनो, नियोजन काय दिलं होतं मी. सध्या फर्मंटेशन झालेलं आहे. मी 45 दिवसाचा फर्मंटेशन केलेलं आहे याच्यात, हे संपूर्ण पाहून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि इकडेही पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, हे मधमाशा वगैरे सगळे आहे, इकडे सगळीकडे मधमाशी वगैरे आहे. खूपच प्रमाण वाढलेलं आहे आणि शेतकरी हे सुद्धा सध्या समाधानी आहे की साहेब आता हे जे तुम्ही फॉर्म्युला सांगितला आहे हेच फॉर्म्युला मी सुद्धा तयार करणार आहे. तर हे फर्मंटेशन पाहून घ्या शेतकरी मित्रांनो. अल्कोहोलचं प्रमाण सुद्धा याच्यात 24 ते 28% 100% आलेलं असेल. आणि हीच फवारणी मी सध्या यांच्या टरबूज खरबूजला देणार आहे. पहिले 1-2 वेळा यांनी लावलेले आहे, मागच्या वर्षी तर पूर्ण फेल गेले आहे, मधमाशीच्यामुळे पॉलिनेशन झालं नाही, परागीकरण झालं नाही. यावेळेस याचा रिझल्ट यांना छान मिळाला आहे. तर flowering च्या वेळेस, सेटिंगच्या वेळेस मी हे देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा फॉर्म्युला मी कसा तयार केला तर हे सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर 100 लिटरचा ड्राम असेल तर तेही घेऊ शकता किंवा 200 लिटरचा ड्राम असेल ते घेऊ शकता. मित्रांनो, 200 लिटरचा मी प्रमाण सांगतो. 200 लिटरला सगळ्यात पहिले तुम्ही बाजारात जे काळा गुळ भेटते आपल्याला, जनावर वगैरे खातात, काळा एकदम छान देसी गुळ, ज्याच्यात अमोनिया वगैरे नसते, गुळाच्या भेल्या आजकाल येत आहे ते नका घेऊ. आपण काळा गुळ भेटते ना आपल्या गावात, तर तसं घ्या. फक्त 200 लिटरला फक्त 2 किलोच घ्या, ठीक आहे. 2 किलो तुम्ही गुळ घ्या. ताक तुम्हाला 5 लिटरच्या पुढे जेवढं भेटत असेल देसी गायचं ते घ्या, ठीक आहे, 5 लिटरच्या पुढे. आणि देसी गाय पाहिजे, जर्सी गाय नाही. देसी गाय म्हणजे ज्याच्या गाईवर पाठीवर सूर्यकणा आहे त्या देसी गायचं ताक घ्या 5 लिटर. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो 200 ग्रॅम, 200 लिटरच्या ड्रमला 200 ग्रॅम हळद घ्या. हे घेतलं. आणि त्याच्यानंतर एक अजून घ्या शेतकरी मित्रांनो, 1 किलो सांबार, 1 किलो शेपू. आता 1 किलो सांबार, 1 किलो शेपू का, हे महत्त्वपूर्ण आहे शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाचं कार्य करते शेपू आणि सांबार. व्हिडिओ जास्त मोठा होईल. आणि हे तुम्ही घ्या, त्याला व्यवस्थित झाकून द्या चांगल्या याने आणि 45 दिवस फर्मंटेशन करा.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आणि 45 दिवस फर्मंटेशन झाल्यानंतर flowering च्या कोणतंही पीक असेल तुमचं, कोणताही भाजीपाला असेल, इथे मी टरबूज खरबूजला देत आहे, मुंगाला देत आहे, तर flowering चं कोणतंही पीक असेल शेतकरी मित्रांनो, तर त्या flowering च्या वेळेस तुम्ही नक्की द्या याची फवारणी. शेतकरी मित्रांनो, आपण मधमाशीसाठी जे गोदरेजचा डबल यूज करतो, ब्रासिनोलाइड ज्याच्यात आहे, त्याची आवश्यकता पडणारच नाही तुम्हाला. गोदरेजचा जो डबल आहे ज्याच्यात ब्रासिनोलाइड आहे, मधमाशांचा सपोर्ट करण्यासाठी आणि flowering साठी आपण यूज करतो, त्याच्या 10 गुणा जास्त हा कार्य करेल. याची फवारणी तुम्ही केली, टरबूज, खरबूज, टमाटे, भाजीपाला, मूग, काही असो, कोणतंही पीक असो, मधमाशांची संख्या 100% वाढेल.
प्याल नका देऊ फक्त. प्यारलं का आपण हे औषध नका देऊ. नाही नाही नाही, ते नका घेऊन येते शुभम मागे जवळ आला होता काय.
फक्त शेतकरी मित्रांनो, याच्यात गॅस पॉयझन तुमची इन्सेक्टिसाइड तुम्ही मारू नका, याची फवारणी निव्वळ करा शेतकरी मित्रांनो. रिझल्ट पहा, परागीकरण पहा शेतकरी मित्रांनो, मधमाशा येतील, पॉलिनेशन वगैरे परागीकरण एवढं छान होईल, एकही फूल गळणार नाही. जेवढे फूल लागतील जास्तीत जास्त तुमची फळांची सेटिंग होईल शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांनी विचारलं मला, त्याच्यामुळे मी फॉर्म्युला सांगितलेला आहे. मी ऑर्गॅनिक सुद्धा सांगतो आणि इन्सेक्टिसाइडमध्ये जे आहे रासायनिक जे आहे ते सुद्धा सांगत असतो. हे शेतकरी मला सध्या विरळ असतात असे शेतकरी विचारणारे, तर ते मिळाले, त्यांना रिझल्ट छान आला, म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका शेतकरी मित्रांनो, तुमचं सपोर्ट मला आवश्यक आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.